नमस्कार, मी सुसेन महाराज नाईकवाडे. वक्त्याची बोलताना जीभ का घसरते? वक्ता बोलता बोलता पटरी सोडून बोलतो. वक्ता कधी कधी काही बरळायला लागतो आणि आपण म्हणतो, अरे रे, वक्त्याची जीभ घसरली. बोलताना अचानक एखादा अपशब्द त्याच्याकडून जातो आणि त्याचे विपरीत परिणाम वक्त्याला सुद्धा भोगावे लागतात आणि लोकांना पण त्याचे विपरीत परिणाम जाणवतात. मग वक्त्याची जीभ का घसरत असेल बरं? त्याची प्रमुख चार कारणे मी या ठिकाणी सांगणार आहे. कारण क्रमांक 1, वक्त्याचा अतिउत्साह. म्हणजे कधी कधी वक्ता फार उत्साहानं बोलायला लागतो आणि एवढ्या उत्साहानं बोलतो की त्याला आता श्रोत्यांचा प्रतिसाद चांगला यायला लागल्यामुळे त्याचा उत्साह अधिक द्विगुणित होतो आणि मग वक्त्याची या ठिकाणी जीभ घसरण्याची दाट शक्यता असते. कधीही लक्षात ठेवा, भाषण करताना तुमचं राजकीय भाषण असू द्यात, सामाजिक असू द्यात, राजकीय भाषणात बऱ्याचदा हे होतं किंवा एखाद्या कीर्तनकाराचं कीर्तन रंगात आलंय प्रवचन आणि लोकांचा चांगला प्रतिसाद लाभला आणि लोक खळखळून हसायला लागले, मग मात्र त्या वक्त्याला काय काय बोलू की काय काय नको की असं वाटतं. आता असं त्याला वाटतं की सभा माझ्या हातात आली आहे आणि आता लोकांना माझं बोलणं आवडायला लागलंय आणि म्हणून बोलता बोलता तो बरळायला लागतो आणि मग त्याची जीभ घसरते. राजकीय क्षेत्रातही तसंच, एखाद्या सभेमध्ये एखाद्या वाक्याला प्रचंड टाळ्या येतात, शिट्ट्या येतात, श्रोत्यांचा चांगला प्रतिसाद लाभतो आणि मग मात्र अशा ठिकाणी तो वक्ता कधी कधी घसरायला लागतो. आपण म्हणतो वक्त्याची जीभ घसरली. जीभ घसरण्याचं पहिलं आणि प्रमुख कारण आहे, पहिलं कारण अति उत्साह. म्हणजे अति उत्साह असताना वक्त्यानं सतर्क राहायला हवं. कारण क्रमांक 2, राग. एखाद्या व्यक्तीवर आपला राग असणे, राग हे दुसरं कारण आहे. आणि मग त्या रागाच्या भरात किंवा बोलणाऱ्या वक्त्याला राग आला, एखाद्या व्यक्तीवर राग असणं किंवा बोलणारा वक्ता एखाद्या विषयावर रागात येऊन बोलायला लागला की मग रागाच्या भरात तो घसरल्या जातो. अर्थातच वक्त्याची जीभ रागामुळे सुद्धा घसरू शकते. राग हे दुसरं कारण आहे. कारण नंबर 3, द्वेष. एखाद्या व्यक्तीचा प्रचंड द्वेष जर वक्त्याच्या मनात असेल आणि कदाचित त्या व्यक्तीकडं जर भाषण आलं, एखाद्या व्यक्तीचा द्वेष वक्त्याच्या मनात असेल आणि ज्याच्याबद्दलचा द्वेष मनात आहे त्याचा विषय जर भाषणात आला तर मग त्या द्वेषापोटी वक्ता कधी कधी घसरू शकतो. अतिद्वेष एखाद्याचा मनात असला की मग मात्र वक्ता त्या कारणामुळं सुद्धा घसरू शकतो. म्हणजे द्वेषानं सुद्धा तुमची जीभ घसरली जाऊ शकते, म्हणून इथंही सतर्क राहायला हवं. कारण नंबर 4, मनाला मोकाट सोडणे म्हणजे सैराट. तुमचं भाषण हे सैराट होत आहे, मोकाट होत आहे, पिसाटल्यासारखं धावतंय आणि त्याला आवरच नाही आहे. तुम्ही भाषण ठरवलेलं नाही आहे, मोकाट भाषण सुटलं की मग कुठल्या मुद्द्यावर बोलायचं आहे, मी कुठपर्यंत बोलायचं आहे, मी कितीपर्यंत बोलायचं आहे, मी कुणाबद्दल बोलायचं आहे, याचं काहीच भान न राहणे हे एक कारण आहे. आणि म्हणून वक्त्यानं हे चारही कारणं समजून घेतले पाहिजे. राजकीय अथवा सामाजिक क्षेत्रात काम करत असाल ना तर जीभ घसरू नये यासाठी ही चार कारणं लक्षात ठेवा. आणि यावर उपाय म्हणजे भाषण करताना सतर्कता बाळगणे आणि वारंवार सूचना देणे की मला जबाबदारीनं बोलायचं आहे, मला जबाबदारीनं बोलायचं आहे, माझं भाषण घसरता कामा नये, माझं भाषण माझ्या भाषणाची पटरी सोडता कामा नये, माझं भाषण घसरता कामा नये. स्वतःला वारंवार सुचवत सुचवत जबाबदारीनं आणि सतर्कपणे भाषण करणे, अर्थातच कसलेल्या वक्त्यासारखं भाषण करणाऱ्याची जीभ घसरणारच नाही हे केलं तर. आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील नक्की कमेंट करा. आणि आमचं 3 दिवसाचं प्रशिक्षण दर महिन्याला होतं. कुठल्याही प्रशिक्षणाची बुकिंग करा आणि तुमच्या आहे त्या भाषणात प्रचंड बदल करून देतो आम्ही. बुकिंग करा आणि प्रशिक्षण जॉईन करा. रामकृष्ण हरी.